नमस्कार. आज दिनांक 12/12/8/2025, वार कोणता? मंगळवार. मंगळवार. मग आज आपण बेरीज बेरीज शिकणार आहोत. हे काय आहे? काय आहे? बेरीज. त्याचं नाव कसं आहे? बेरीज. बेरीज बोलायचं, गप्प बसायचं नाहीये. बेरीज. इथं काय आहे? किती आहे ती? दोन अंकी. दोन अंकी आपल्याला बेरीज शिकायची आहे. हे किती आहे? दोन. हे किती आहे? तीन. हे किती आहे?
4.
हा, मग आता ह्याची बेरीज करताना पहिल्यांदा काय करायचं? हे झाकायचं आणि इकडून बेरीज करायचं. हे कसं झाकून ठेवायचं आणि हे यांची बेरीज करायचं. नंतरच्याला इकडची इकडची बेरीज करायची. आलं लक्षात? आता हे किती येतं? दोन आहे. मग हे दोन घेतलं. किती घेतलं? दोन घेतलं. खाली किती येतं? तीन. आता हे दोन बाजूला ठेवलं. हे किती येतं? 1 2 3. 1 2 3 घेतलं. आता हे सगळे मिळून किती होणार?
5.
1 2 3 4 5. झाले की 5? मग हे किती होतात? 2 अधिक 3 बरोबर किती होणार? 5. मग आपण इथे किती लिहायचं? 5. आलं? मग आता हे झाले, संपलं. आता इकडची बाजू. हे किती आहेत?
4.
4. 4 पेने घ्यायचं. 1 2 3, हे झाले 4. 4 घेतलं. आता खाली किती आहे? 2. मग आता काय घ्यायचं? 1 2. मग हे 4 आणि 2 मिळून किती होते आज बघायचं. सांगा. 1 2 3 4 5 6. किती झाले? 6 झाले. किती झाले? 6 झाले का? 6 झाले. हा, आता हे पुढचं पुढचं बी सारखंच करायचं. कसं करायचं? आता हे झालं की किती घ्यायचं? 3 घ्यायचं. आता आपल्याला 3 घ्यायचं म्हटल्यावर 1 2 3. हे किती आहे? 1.
किती झाले? 1, 2, 3, 4 झाले की नाही? 4. आपल्याला 4 इथं घ्यायचं. कुठं लिहायचं? ह्याच्या खाली 4 लिहायचं. आता हे किती येतं? 3. 1, 2, 3. हे किती येतं? 2. 1, 2. 1, 2, 3, 4, 5. किती झाले टोटल? 5 झाले. 5. आलं लक्षात? कोण करणार? उठ. इकडून इकडून राहते आधी. हे किती येतं? 3. आणि हे किती? 1. 3. घे बरं पेना. हा, ह्याच्यातल्या 3 पेना काढ बाजूला. हा 3. हा 3 घेतलं. आता हे किती आहे? 1. 1 घे. आता किती झालं सांग? 4. मग तू उत्तर किती लिहिलीस? चुकलं का नाही? आलं? असं हे करायचं नाही. कोण करणार? हा, हे किती येतं? हे किती येतं? हा 6. घे खडू. हा 6 घे. 6 घे तिथं. हे किती येतं? 2. 2 घ्या. किती झाले मोजा ते? 8. घ्या 8 इथं. हा आता हे किती येतं? 4. घ्या 4. हे किती येतं? 7. छान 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 छान. गुड. चला बस. अशा पद्धतीने बेरीज हा पाठ संपला.